शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्पासाठी शेतकऱ्याकडून नोंदणी आहे ते सुरू झालेली आहे. तर याच अनुषंगाने आता जे काही काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि काही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी काही क्लेम केलं जात आहे की 10 तारीख शेवटची तारीख आहे, 15 तारीख शेवटची तारीख आहे, अशा पद्धतीचे काही मेसेज या ठिकाणी व्हायरल होत आहेत. तर हे मेसेज बघून बऱ्याच जणांना वाटत आहे की आज शेवटची तारीख आहे का, की 15 तारीख शेवटची तारीख आहे का, अशा पद्धतीचे मेसेज वाचल्यामुळे बरेच शेतकरी गोंधळात पडलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जी काही या संदर्भातली जी काही माहिती आहे ती सांगणार आहे मी. कशामुळे अशा पद्धतीचे मेसेज तुम्हाला येत आहे याचंसुद्धा कारण तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार, मी dhiraj अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्यासाठी फार्मर रजिस्ट्रेशन जे आहे ते नोंदणी करून घ्यायची आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जी काही नोंदणी, जी काही कल्याणकारी योजना असतील किंवा अनुदान असतील, तुम्हाला त्याचा जे काही लाभ आहे थेट मिळण्यास सुरुवात होईल. किंवा KCC card असेल किंवा लोन घेताना किंवा शेती पिकासाठी तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला याचा जे काही सुलभ पद्धतीने कर्ज मिळणार या माध्यमातून मदत होणार आहे. तर तुमची सध्या तुमची अजूनही नोंदणी झाली नसेल तर तुम्हाला जी काही नोंदणी आहे ती करून घ्यायची आहे. सध्या तुम्ही नोंदणी करण्यासाठी आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपली नोंदणी यशस्वीरित्या करून घेऊ शकता. यामध्ये OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिक पद्धतीने या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपण बनवलेले आहेत. तर आता महत्त्वाचं म्हणजे अजून तुम्ही नोंदणी सध्या करायची असेल तर CSC centre आणि दुसरं म्हणजे ग्रामस्तरावर तुम्हाला जर करायची असेल तर तलाठी यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमची नोंदणी सहज करू शकता. यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे जे काही कृषी विभाग आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती सुरू आहे. या माध्यमातून आता जे काही ग्रामस्तरावरती कॅम्प राबवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही CSC सेंटरच्या माध्यमातून एकत्रितपणे गावोगावी जे आहे ते कॅम्प आता होणार आहे. आता प्रथम टप्प्या पहिल्या टप्प्यामध्ये जे काही PM किसान योजनेअंतर्गतले जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत यांचा यामध्ये समावेश करण्यात येणार आहे. आता यामध्ये PM किसान योजनेचे जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्याची जी काही या शेतकऱ्यापैकी काही शेतकरी राहिलेले आहेत, अशा शेतकरी जे कोणी PM किसान योजनेचा लाभ घेतात परंतु farmer ID किंवा ॲग्रीस्टॅक प्रकल्पामध्ये नोंदणी केलेली नाही, अशा शेतकऱ्याची काही पेंडिंग रिपोर्ट आहे तालुक्यावाईज ते आलेले आहेत. प्रत्येक CSCच्या ग्रुपवरती किंवा या ठिकाणी जे काही याद्या आहेत ते कृषी विभागाकडे आलेल्या आहेत किंवा तलाठी यांच्याकडे आलेल्या आहेत. तर या याद्या आधी जे जे काही पेंडिंग शेतकरी आहेत, फार्मर जे काही PM किसान योजनेअंतर्गत राहिलेले शेतकरी आहेत ज्यांनी अजूनही नोंदणी केली नाही, प्रथम यांची नोंदणी करण्यात येणार आहे आणि नंतर जे कोणी नॉर्मल शेतकरी आहेत, जे कोणी PM शेतकरी आहेत परंतु PM किसान योजनेचा लाभ मिळत नाही त्यांना, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये अशा शेतकऱ्याचा विचार केला जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की जे काही तारीख आहे ते 10 तारीख 15 तारीख अशा पद्धतीचे काही या ठिकाणी क्लेम केले जातात. तर हे कशामुळे? तर मित्रांनो, या ठिकाणी काही जणांना जे काही टार्गेट आहे ते आलेले आहेत वरून की काही जिल्ह्यामध्ये जे आहे ते जशी नोंदणी व्हायला पाहिजे होती तशा पद्धतीची नोंदणी अजून झालेली नाही, त्यामुळे त्यांना वरून टार्गेट आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जी काही अशा पद्धतीची तारीख जी आहे ते सांगितलेली आहे, जेणेकरून शेतकरी ही तारीख बघून लवकरात लवकर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात नोंदणी करतील, हा त्यामागचा उद्देश होता. त्याच्यामुळे हे 10 आणि 15 तारीख सांगितलेली आहे. परंतु प्रत्यक्षदर्शी जर तुम्ही वेबसाईटवर गेले किंवा अशा पद्धतीची कुठलीही अधिकृत घोषणा आलेली नाही आहे की 10 तारीख शेवट आहे, 15 तारीख शेवट आहे, तर हे जे आहे ते शेवट अजून जे काही लास्ट डेट आहे ते आलेलं नाही आहे. परंतु तुम्हाला यामध्ये लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर जे काही तुमचा सेंट्रल ID generate होईल आणि त्यानंतर तुम्हाला कुठे जर या ठिकाणी सेंट्रल IDचं काम पडलं येत्या काही काळामध्ये तुम्हाला याचा जे काही लाभ आहे ते होणार आहे, याच्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे ते हे तुम्ही करून घ्या, अजूनही नोंदणी केली नसेल तर. हाच त्यामागचा उद्देश आहे. तर हे जी काही डेट सांगितलेली आहे याच्यामागचा फक्त एक आणि एकच उद्देश होता, ते म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी करावी, त्यामुळे हे डेट सांगण्यात आली होती. परंतु आता आलेली नाही, त्यामुळे तुमची जी काही नोंदणी राहिली असेल तर लवकरात लवकर करून घ्या तुमच्या CSC सेंटरवरून किंवा मग तलाठी यांच्याकडून. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाचे अपडेट होते. बरेच जण म्हणत होते की शेवटची तारीख आहे का, या संदर्भात जी काही माहिती आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इथं शेतकरी बांधवांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.